राम हा शब्द आपल्याला खूप जवळचा वाटतो. दिवसभरात काही ना काही निमित्ताने राम हा शब्द उच्चारलाच जातो. जसे सकाळी कोणी भेटले की म्हणतो राम राम, मंदिरात भेटले की जय श्रीराम, आणि कोणी नेता वगैरे भेटला की म्हणतो जय जय सियाराम. कुठले काम बिघडले तर म्हणतो अरे राम. निराशा जीवनात आली तर आपण म्हणतो जीवनात काही रामच नाही उरला. आणि जीवनाच्या अखेरच्या क्षणी राम नाम जे काय. मी वसंतराव चित्रपटातील राम राम जप करी सदा हे गीत गाऊन आम्ही रामाच्या चरणी दुसरे सुमन अर्पित करत आहोत.
राम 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 जप करी सदा. राम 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 जप करी सदा. शंभु राम नाम घे, शंभु राम नाम घे, तेणे दाह शांत होई, तेणे दाह शांत होई. विभीषण मैत्री सठाई, विभीषण मैत्री सठाई, खंडना तदा. राम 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 जप करी सदा. राम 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 जप करी सदा. झाकल्या मुठीत काही, झाकल्या मुठीत काही, गोड सुख राम देई, गोड सुख राम देई. दुःख तिमिर दूर जाई, दुःख तिमिर दूर जाई, एक दा. राम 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 जप करी सदा. राम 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 जप करी सदा. जप करी सदा. जप करी सदा.
वा Anaya, ती तर माझी नात आहे तर मी तिची तारीफ करेनच, पण तुम्हाला पण बहुतेक तिचं गाणं आवडलं असेल असा मला विश्वास आहे.